नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र हरिभक्ती पारायण मनोज महाराज पावसे. आपण पद्मावती यात्रा कंपनीच्या माध्यमातून देश विदेशामध्ये भिन्न भिन्न ठिकाणी आध्यात्मिक व जे काही निसर्गरम्य अशा पद्धतीची ठिकाणं असतात
अच्छी आ रही है.
याचं पर्यटन आपल्याला देतच असतो. तर आजपासून आपण एक मालिका सुरू करतोय की एका निसर्गरम्य परिसरामध्ये गेल्यानंतर एखादी छोटीशी कथा आणि त्या कथेतला भाव अशी एक मालिका आपण या ठिकाणी सुरू करत आहे. तर मित्रांनो, एक जंगल असतं.
रपट मत दीजिए, नाटक करिए.
मी या चेरापुंजीच्या जंगलामध्ये आहेत म्हणून ही कथा मी आपल्यासमोर मांडतोय.
सचिन
एक जंगल असतं, त्या जंगलाला वणवा लागतो, आग लागते आणि आग लागल्यानंतर त्या जंगलातले प्राणी पक्षी दूर दूर अशा पद्धतीचे पळून जाण्याकरता तयार होतात.
हो गया.
आणि त्याच वेळेला त्या पक्ष्यांमधली एक चिमणी आपल्या चोचीनं
खींचो.
एका जलाशयामधलं पाणी आणायची आणि त्या वणव्यामध्ये या ठिकाणी टाकायची आणि तो वणवा विझवण्याचा प्रयत्न करायची. बाकीच्या पक्ष्यांनी, त्या प्राण्यांनी त्या चिमणीला विचारलं की ए चिवताई, अगं एवढी एवढीशी तुझी चिमणी चोच आणि त्या चोचीमध्ये 2 थेंब पाणी येतं आणि या 2 थेंब पाण्याने एवढा मोठा वणवा कसा विझेल? त्यावेळेला त्या चिमणीने सांगितलं की हे मलाही माहिती आहे की माझा प्रभाव, माझं सामर्थ्य, माझी ताकद किती आहे. 2 थेंब पाण्यानं एवढा मोठा वणवा हा विझणार नाहीये हे मी जाणते, परंतु या जंगलामध्ये पिढ्यानपिढ्या आपले या ठिकाणी पूर्वज राहायला लागले. या जंगलानं आपल्याला आश्रय दिला आणि आपल्याला आश्रय दिल्यानंतर ती चिमणी म्हणते की आपल्या पिढ्यानपिढ्या या जंगलामध्ये वाढल्या, राहिल्या, या जंगलानं आपल्याला आश्रय दिला आणि आता अशा संकटाच्या काळामध्ये या जंगलाला एकटं सोडून जाणं माझ्या बुद्धीला पटत नाही. पण बाकीचे पक्षी म्हणतायत की तुझ्या या पाण्यानं हे जंगल विझणार आहे का? तू हे जे काही आज ऍक्टिव्हिटीज करते, तू हे जे ते काय तुझं योगदान देते, यानं हे तुझ्या या योगदानानं हा वणवा विझणार नाही. ती चिमणी म्हटली, मलाही माहिती आहे की माझ्या या 2 थेंब पाण्यानं हा वणवा विझणार नाही, पण भविष्यामध्ये या जंगलाचा ज्या दिवशी इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी माझं नाव या जंगलाला नाव, ज्या दिवशी या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी माझं नाव आग लावणाऱ्यांच्या यादीमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये असेल. म्हणून मला बोध सांगायचा आहे, आपण जीवनामध्ये करत असलेलं कार्य किती लहान आहे किंवा किती मोठं आहे, याची व्याप्ती किती आहे हे पाहण्यापेक्षा ते काम किती सकारात्मक आहे आणि भविष्यामध्ये आपल्याबद्दल ज्या वेळेला समाजामध्ये चर्चा होईल त्यावेळेला आपलं नाव सकारात्मक काम करणाऱ्यांच्या यादीमध्ये असलं पाहिजे, नकारात्मक काम करणाऱ्यांच्या यादीमध्ये नाही. धन्यवाद.